हजार देते चार महिन्याला, चार महिन्याला दोन हजार, महिन्याला किती? आईला लय चार्ज आहे ते, काय भानगडत नाही. महिन्याला पाचशे, दिसाला चलू दे खतरा सतरा. आता सतरा रुपयात काय येतंय दिवसाला? त्याला म्हणतोय अजून तीन रुपये टाकले की तीन हिमाल येतात म्हणतोय. घे हा टाळ्या, घे शेतकरी सन्मान. बरोबर आहे का हो? शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट झालं नाही, पण तीच सोयाबीन च रान नांगरायला दोन हजार चौदा ला आठशे रुपये एकर होत, आता किती घेतय? हा टाळ्या. डीएपीचं पोत दोन हजार चौदा ला चारशे रुपयाला भेटायचं, आता किती घेतय? घे वाजवा टाळ्या. सोयाबीनचं बियाची पिशवी दोन हजार चौदा ला किती घेत होत? दोन हजार, आता किती घेतय? हाना टाळ्या. झालं का दुप्पट? कसा काटा निघालाय. आणि एवढं सगळं रामायण करून अजून काय अंड बघत आपकी बार. हा, तुम्ही नुसतं चारशे पार करा. तीन वर्षाचं सोयाबीन ठेवलंय ना घरी, हाय का नाही? साचू साचू ठेवल्यानं तुम्ही जर आपकी बार चारशे पार केले की हजार रुपये क्विंटल नाही काय लावते बघा तुम्हाला. हाना टाळ्या हाना. काय चाललंय? कांद्यावाले आहेत का कांद्यावाले? आता कसं वाटतंय? लावचाल का कांदा? कांदा साठ रुपयाला गेला र गेला की कांद्यावर निर्यात बंदी. पुन्हा कांदा कुठे टाकून दिला तुम्ही? उगंड्याला. हाना टाळ्या. बिसलेरी बाटलीचा भाव किती रुपये लिटर आणि दुधाचा भाव गाईच्या? हाना जोड्यानं परत एकदा. अरे शेतकरी, झालं का उत्पन्न दुप्पट? मोदी साहेब आपल्याला म्हणले होते का नाही तुमचं उत्पन्न दुप्पट करतो म्हणून? झालं. अजून एक शेतकऱ्याला ऑफर आहे, जरा दे रे ती नीट ऐकायचं मोदी साहेब काय म्हणली ती.
मेरे किसान भाइयों को मैं वादा करता हूं कि भारतीय जनता पार्टी की सरकार बनने के बाद पहली ही मीटिंग में पहला ही काम किसानों की कर्ज माफी का कर दिया जाएगा।